आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, अर्थातच विधानसभेत गाजलेल्या हनी ट्रॅप संदर्भातल्या प्रश्नांची. विधानसभेत हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरनं विरोधक चांगलेच आक्रमक झाले. विधानसभेत Nana Patole यांनी थेट पेनड्राईव्ह बॉम्ब फोडलाय आणि Nana Patole, भास्कर जाधव, जयंत पाटील यांनी हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरती सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. आता उद्या अधिवेशन संपण्याआधी सरकारला आपली भूमिका मांडावी लागणार आहे, असे निर्देश राहुल नार्वेकर यांनी दिलेत. तर भास्कर जाधव यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलेल्या प्रतिक्रियेवरूनही सवाल उपस्थित केलेत. तर हनी ट्रॅप प्रकरणामध्ये अर्थातच अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या शहरामध्ये हे घडलेलं आहे, तर यात अनेक मंत्री आणि काही अधिकारी आहेत अशा स्वरूपाचा सुद्धा आरोप आहे.
पण तिथं सरकारला सांगता निवेदन करा. आता कदम साहेब उभे झालेत, पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होऊनही उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही. अध्यक्ष महाराज, काल मी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे. मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्याचे महत्त्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज, माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर. पण अध्यक्ष महाराज, एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार, पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज, तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, जे काही चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज.
एक मिनिट, शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का?
होय अध्यक्ष महोदय.
नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे. राठोड कसं होय म्हणू शकतात त्याला? अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं.
अरे, तुम्हाला सगळी नावं माहीत आहेत का?
आपण सांगा उद्या
अध्यक्ष महोदय,
ते सगळ्यांची नाव आहेत.
अध्यक्ष महोदय, आपण या बाबी गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे.
चला.
आपण बघतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये कोण कोण अधिकारी आहेत, तर जवळपास 72 अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि त्यासाठी ही महिला 40 लाख रुपये मागायची. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या ठिकाणी हे हनी ट्रॅपचं जाळे. अगदी मंत्रालयाचा सुद्धा उल्लेख Nana Patole यांनी केलेला आहे. मंत्रालयापासून ठाणे, नाशिक या ठिकाणचे पेनड्राईव्ह सुद्धा हाती आलेले आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. कोणाचं चारित्र्य हनन करायचं नाही, मात्र ज्या राज्याशी संबंधित गुप्त आणि महत्त्वाच्या बाबी आहेत, गोष्टी आहेत, त्या बाहेर जाता कामा नयेत अशा स्वरूपाची मागणी त्यांनी केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि विरोधकांनी हा प्रश्न लावून धरलेला होता विधानसभेमध्ये. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आणि सागर कुलकर्णी, तसंच विजय कुंभार सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी प्रांजलकडे जातीये. प्रांजल, हे संपूर्ण प्रकरण तुला माहिती आहे आणि तब्बल 70 पेक्षा जास्त अधिकारी यामध्ये अडकलेले आहेत. मंत्र्याचं नाव सुद्धा Nana Patole म्हणतायत, एक मंत्री सुद्धा यामध्ये आहे. काय अधिक माहिती?
खरे प्रज्ञा, सध्या राज्यभरातच हे हनी ट्रॅप प्रकरण गाजतंय. आपण बघितलं तर अधिवेशनामध्ये देखील या मुद्द्यावरती चर्चा ही रंगलेली आहे. तिथे देखील विरोधक हे आक्रमक होत असल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान हे एकंदरीतच प्रकरण आपण जर बघितलं तर धक्कादायक असं हे संपूर्ण प्रकरण आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण समोर कसं आलं किंवा उघडकीस कसं आलं तर काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये एका राजकीय पक्षाचा बडा नेता ह्या नाशिकमध्ये आलेले होते आणि त्यांनी याबाबत वाच्यता केली आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलेलं आहे. विशेष म्हणजे आता हे संपूर्ण प्रकरण आपण जर बघितलं तर नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका हॉटेलमध्ये काही अधिकारी हे गेले होते. दरम्यान हे तिथे गेले होते की त्यांना बोलवण्यात आलं होतं, हा देखील खरं संशोधनाचा विषय आहे. मात्र तिथे गेल्यानंतर तिथे ते गेले, काही तिथे वेळ ते थांबले आणि त्यानंतरच काही दिवसातच काही आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो देखील समोर आले. यानंतरची जी तक्रार होती ती नाशिक पोलिसांकडे देखील करण्यात ही आलेली होती. मात्र त्यानंतर याबाबत पुढे कुठलाही आवाज उठवला किंवा प्रकरण समोर आलं नाही. विशेष म्हणजे यात जे काही अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी नंतर ठाणे पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि ठाण्यामध्ये जाऊन त्यांनी देखील तक्रार ही दाखल केलेली होती. दरम्यान आता ठाण्यामध्ये ही तक्रार तर दाखल झाली, मात्र त्यानंतर ठाणे असेल, नवी मुंबई असेल, यासोबतच नाशिकमध्ये देखील असे प्रकार हे घडलेत असं समोर आले आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे तो मास्टर माइंड देखील नाशिकच्याच आहे. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रातीलच एका मंत्र्याचा तो निकटवर्ती आहे असं देखील सध्या बोललं हे जात आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर हा संपूर्ण जो काही हनी ट्रॅप बाबत चर्चा होती, हे हनी ट्रॅप होत्या की अधिकाऱ्यांच्या रासलीला होत्या याबाबत देखील सध्या प्रश्नचिन्ह हे उपस्थित केले जात आहेत. दरम्यान असं देखील बोललं जात आहे की या ज्या काही तक्रारी होत्या त्या काही दिवसांपूर्वी करण्यात आलेल्या होत्या, त्यानंतर पोलिसांकडे हे प्रकरण गेलं. काही ज्या तक्रारी आहेत राज्यभरातल्या त्या तक्रारीनंतर मिटवण्यात देखील आल्या, त्यामध्ये सेटलमेंट देखील झालं असं देखील सध्या बोललं जात आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर अशा प्रकारे अधिकारी असतील, यासोबतच राजकीय नेते जर अशा हनी ट्रॅपमध्ये जर अडकत असतील तर ही बाब धक्कादायक आहे. यामध्ये आता आपल्याला ठाणे गुन्हे शाखा जी आहे ती या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. त्यांच्याकडे अनेक तक्रारी याबाबत दाखल झालेल्या आहेत आणि संपूर्ण गोपनीय पद्धतीने असा तपास सुरू आहे. यामध्ये कुठेही गुन्हा हा दाखल झालेला नाही आहे, मात्र तक्रारींच्या आधारे तपास केला जाईल. या तपासामध्ये आता काय काय समोर येत आहेत, यामध्ये गुन्हे दाखल होतात का किंवा एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण नक्की काय, याबाबत खरं तर अधिकृत स्पष्टीकरण काय येत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी नक्कीच. प्रांजल, तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. सागर कुलकर्णीकडे जातोय. सागर, एकीकडे आपण बघतोय या प्रकरणामध्ये माघार घेतलेली आहे किंवा ज्या पद्धतीची तक्रार आलेली होती ती तक्रार सुद्धा मागे घेण्यात आली आहे असं सुद्धा उत्तर हे गृहराज्य मंत्र्यांनी दिलं आणि त्यावरही अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. या प्रकरणामध्ये डीसीपीच आहेत आणि मोठ्या संख्येनं पोलीस अधिकारी असल्याचं पाहायला मिळतंय. काय ह्या सगळ्या प्रकरणाचा कशा पद्धतीनं छडा लावणार आहे आता सरकार?
प्रज्ञा, यातनं दोन गोष्टी एक समजून घ्यायला हव्यात आपण. एक तर पहिली गोष्ट म्हणजे काल या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भामध्ये योगेश कदम यांच्याशी आपण NDTVच्या माध्यमातून संवाद केला होता आणि आपल्याशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं की ठाण्यामध्ये या प्रकरणाच्या संदर्भामध्ये का एक तक्रार आली होती, पण ती तक्रार मागे घेण्यात आली आणि त्याचा संदर्भ देऊन आज सभागृहामध्ये जयंत पाटील असोत किंवा भास्कर जाधव असोत या प्रमुख वरिष्ठ विरोधी पक्षातल्या नेत्यांनी मुद्दा उपस्थित केला आणि या प्रकरणाच्या संदर्भात एका बाजूला असं काहीही नाही असं राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम सांगतायत, दुसरीकडे सभागृहामध्ये या ज्यावेळेस Nana Patole हे मुद्दा मांडतात आणि त्यानंतरनं या संदर्भातलं जे प्रकरण आहे त्याच्या संदर्भात शासन गंभीर दखल घेईल आणि निवेदन करेल असं एकनाथ शिंदे सांगतात. याच्यावरूनच सभागृहात गोंधळ सुरू झालाय. मुळात हनी ट्रॅप हा मुद्दा जो आहे तो आत्ता पहिल्यांदा गाजत नाही. यापूर्वी सुद्धा 2 वर्षापूर्वी नगर जिल्ह्यामधल्याच प्रकरणावरनं याची जोरदार चर्चा सुरू होती. अधिवेशनाच्या कालावधीमध्ये याची चर्चा जी गॉसिप स्वरूपात म्हणतो आपण ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असते आणि या सगळ्या गोष्टींमुळे कुठे ना कुठेतरी वादविवाद जे आहेत ते सुरू होताना दिसतात. आत्ता जर आपण पाहिलं तर Nana Patole यांनी हा मुद्दा कालही उपस्थित केला होता, आजही उपस्थित केला, पण शासनाच्या वतीने अधिकृत सभागृहामध्ये पटलावर याच्या संदर्भात कोणतीही माहिती दिली जात नाही आहे. राज्याच्या गृह मंत्रालयाकडनं याबाबत काही माहिती मिळते का या संदर्भात आपण विचारलं त्यावेळेस त्यांच्याकडनं सांगण्यात येते की जोपर्यंत एखादी व्यक्ती थेट तक्रार करत नाही तोपर्यंत या संदर्भात चौकशी करणं किंवा या संदर्भात कुठली मतं मांडणं हे योग्य नाही आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, जोपर्यंत या प्रकरणामध्ये कुणीही एक तक्रार लेखी स्वरूपात देत नाही किंवा या संदर्भात कोण जर जो बाधित आहे किंवा ज्याच्यावर या बाबतचे आरोप प्रत्यारोप आहेत. पंकज भोयर, गृहराज्यमंत्री, एक फक्त प्रश्न, आज सभागृहामध्ये गृहराज्यमंत्री आपण आहात, आपल्याला माहीत आहे की विधानसभेमध्ये हनी ट्रॅप हा मुद्दा गाजला, Nana Patole यांनी आरोप केले याबाबतचे की बाबा हे नेमकं प्रकरण काय आहे, सभागृहामध्ये कालही बोलले आजही बोलले, पण शासन गृह मंत्रालय काहीच सांगत नाही. या हा एक फार मोठा गॉसिप फार मोठा सुरू आहे, काय गृहराज्यमंत्री म्हणून तुमचं?
अजूनपर्यंत अशी व्हॅलिड अशी तक्रार आमच्याकडे आली नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गोष्ट माहिती पडते आहे, परंतु जर का असा काही पद्धत झाला असेल तर निश्चितपणे गृह विभाग याची चौकशी करेल.
अच्छा, पण या संदर्भामध्ये कोणते अजून गॉसिप जे आहेत मोठ्या मोठ्या प्रमाणात की अधिकारी आहेत, काही पॉलिटिशियन्स आहेत आणि जे पॉलिटिशियन्स आहेत त्यांच्या जवळचे हे हॉटेल्स होते आणि तिथून हे सगळं कृत्य घडलं असं एक म्हटलं जातं.
नाही, गॉसिप्स हे फार मोठ्या प्रमाणात चालत असतात आणि विशेष करून सोशल मीडियावरून येणाऱ्या अनेक गोष्टी ह्या नंतर आपण बघतो की ऑथेंटिक राहत नाही, परंतु याची पडताळणी करण्यात येईल आणि जे कोणी दोषी राहतील किंवा याचा ज्या काही संबंध असतील तर डिटेल त्याचं इन्व्हेस्टिगेशन करून कारवाई करण्यात येईल.
नाही, पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे राजकीय नेत्यांची प्रतिमा असोत किंवा अधिकाऱ्यांची प्रतिमा असोत यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतं, कारण की ह्याच्यामध्ये सगळ्यांची नावं जी येत आहेत.
नक्कीच ही प्रतिमा तर मलिन होताना आपल्याला पाहायला मिळते आणि थेट आता जाणार आहोत, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सुद्धा आहेत. विजय कुंभारजी, या सगळ्या प्रकरणामुळे मोठ्या प्रमाणात नाचक्की होतीये आणि हे आत्ताच घडतंय असं नाही, गेल्या बऱ्याच काळापासून हे सुरू आहे. तुम्ही स्वतः या संपूर्ण प्रकरणाकडे किती कशा पद्धतीने पाहिलेलं आहे आणि कोणकोणत्या बाबी यातनं नमूद झाल्यात, समोर आल्यात?
पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आता जे म्हटलं जातंय की अधिकृत तक्रार नाही, तर कोणत्याही तपास यंत्रणेने अगदी अधिकृत तक्रारीची वाट बघितली पाहिजे असं नाही. तुम्ही एक लक्षात घ्या, पूर्वी मुंबई ठाणे एकच आपण मानू, मुंबई ठाणे, ठाणे पुणे आणि नाशिक याला गोल्डन ट्रायंगल म्हटलं जात होतं रिअल इस्टेटच्या दृष्टीने आणि इतरही अनेक औद्योगिक कारणांच्या दृष्टीने.
हो.
या ट्रायंगलमध्ये विशेषतः जमिनीचे जे प्रकार आहेत, जमिनी हडपण्याचे किंवा त्याच्या किमती वाढवण्याचे आणि त्याच्यातले अनेक प्रकार आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे गेल्या दशकामध्ये आपण म्हणू. तुम्ही जर आता बघितलं, नाना पटोलेंनी पेनड्राईव्ह दाखवलाय तिथे, नाही असं ब्लँकेट स्टेटमेंट सरकारकडून मला अपेक्षित नव्हतं. तिथे SID असते, शासनाची एक इंटेलिजन्सची टीम असते, ती आतापर्यंत काय करते, स्पेसिफिक 3 DCP, महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी अशी त्याच्यामध्ये नावं घेतली जात आहेत.
हो.
याचा अर्थ इथे 100, आणि हे पहिल्यांदा घडतंय का असं नाही, यापूर्वी घडलं त्याचंही काही झालं नाही. म्हणजे उजेडात आलं की ते झाकून ठेवायचं हा जो प्रकार आहे हा शासनाच्या एकूणच प्रतिमेच्या दृष्टीनं अजिबात चांगला नाहीये. शासनाने स्वतःहून अमुक घडलेलं आहे, अमुक इथं थांबवण्यात आलेलं आहे, ही कारवाई करण्यात आलेली आहे. आता ज्या पद्धतीने शासकीय अधिकाऱ्यांवर आरोप होत आहेत किंवा गुन्हे काही प्रकार उघडती केस येत आहेत, म्हणजे ते जमिनीचे असतील किंवा आणखी काय असतील, टेंडर्सचे असतील आणि अनेक प्रकार असतील, हे प्रकार आपोआप घडत नसतात. याच्यापैकी सुसूत्र अशी साखळी असते, ती साखळी ब्रेक करण्याचं काम सरकारचं आहे. परंतु दुर्दैवानं असं म्हणावं लागतंय की सरकारमधले अधिकारी आणि काही वरिष्ठ मंत्री सुद्धा या प्रकाराचे लाभार्थी असल्यामुळे या प्रकारावर पांघरून घातलं जातं असं ठामपणे म्हणता येईल. कशाची वाट बघतायत? कुणाचा FIR पाहिजे? पेनड्राईव्ह पटोले जर देतायत तिथे तर रेकॉर्डवर घ्यायला काय अडचण आहे? जे काय होईल ते पुढे होईल, पण रेकॉर्डवर घ्यायला काय अडचण होती? कुणाची अब्रू जाते? जर उघडकीला आलं तर त्या अधिकाऱ्यांची जाईल, उघडकीला नाही आली तर शासनाची महाराष्ट्राची अब्रू जाईल. वाट कशाची बघायची? त्यामुळे याच्यामध्ये झाकण्याचा प्रकार करू नये. जितकं झाकलं जास्त जाईल तेवढी चर्चा जास्त होणार, तेवढी बदनामी जास्त होणार, तेवढी नावं वेगवेगळी येणार, ती खरी असतील खोटी असतील. त्यामुळे शासनाने याच्यावर एक श्वेतपत्रिका प्रसिद्ध केली पाहिजे. हेच शासनाच्या दृष्टीने एक चांगलं पाऊल राहील.
मुळातच पटलावरतीच हा विषय कशा पद्धतीनं घेतला जातो हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. थेट जाणार आहे ठाण्यामध्ये आमचे प्रतिनिधी रिजवान शेख आहेत. रिजवान, ही तक्रार आलेली होती, मग नंतर मागे घेण्यात आली असं सांगितलं जातंय. अशा स्वरूपाचा प्रकार नाशिकमध्ये घडला असं म्हटलं जातंय, काय ठाण्यातनं माहिती आहे?
आपण जर पाहिलं तर गेल्या 2 दिवसांपासून एक बातमी वृत्तपत्रामध्ये आली होती की 72 अधिकारी हे आणि मंत्री देखील हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे गुन्हे शाखा याच्या वतीने संपूर्ण तपास करण्यात आहे आणि ठाण्यामध्ये जर आपण विशेष पाहिलं तर 2 बडे अधिकारी याच्यामध्ये अडकले अशी माहिती देखील समोर आलेली, परंतु कुठलेही अधिकारी याच्यावरती बोलण्यास टाळाटाळ करत आहे, माहिती द्यायला नकार देत आहे. त्यामुळे जे ठाणे गुन्हे शाखा आहे ते संपूर्ण याच्यामध्ये तपास करत आहे. आणि नेमकं आपण जर पाहिलं तर विधानसभामध्ये देखील गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील सांगितलं की ठाण्यामध्ये जी तक्रार आली होती तक्रार देखील मागे घेण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो संपूर्ण जो हनी ट्रॅपचा प्रकरण आहे तो नेमका झाला आहे का नाही झाला आहे का, हा संपूर्ण जो तपासा भाग आहे तो ठाणे गुन्हे शाखेच्या वतीने करण्यात येत आहे.
नक्कीच, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचे DCP आणि महत्त्वाचे पोलीस अधिकारी यांची सुद्धा नावं यामध्ये आहेत. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. अर्थातच ती व्यक्ती कोणीही असो, जो मुद्दा उपस्थित केला जातोय तो हाच आहे की जी महत्त्वाची आणि गोपनीय माहिती आहे ती लीक होतीये का, ती बाहेर जाते का, आणि त्याचा फटका जर सर्वसामान्य नागरिकांना बसणार असेल तर उत्तर कोण देणार, हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या दृष्टीनं सगळ्यात आधी मला जायचंय सागरकडे. सागर, हाच प्रश्न विचारला जातोय, नाना पटोलेंनी सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केला, मात्र पटलावरती आता हा मुद्दा घेतलाय का आणि खरंच त्यावरती उत्तर दिलं जाणार आहे का?
आज या संदर्भात ज्यावेळेस औचित्याचा मुद्दा मांडला गेला नाना पटोले यांच्या माध्यमातून, त्यावेळेस विधानसभा अध्यक्षांनी हे प्रकरण संपूर्ण गंभीर आहे आणि शासनाच्या वतीने निवेदन करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या. उद्या अधिवेशन संपतंय, तत्पूर्वी राज्याचे गृह मंत्रालयाच्या वतीने या संदर्भात आता अधिकृत माहिती सभागृहात दिली जाईल असं सांगितलं जातं. पण यातनं दोन मुद्दे उपस्थित होत आहेत. आता राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर ज्यावेळेस बोलत होते NDTVशी, त्यांनी स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत अधिकृत तक्रार केली जाणार नाही त्याविषयी अधिक भाष्य करणं योग्य होणार नाही या. आणि सभागृहामध्ये या संदर्भात जसं विधानसभा अध्यक्षांनी निर्देश दिलेले आहेत त्यानुसार या संदर्भातलं जी शासनाची भूमिका आहे, जी तक्रार आली असेल किंवा त्या संदर्भात काही नेमकं गृह मंत्रालय करतंय याची कल्पना किंवा याची माहिती देईल, पण गॉसिपच्या आधारावर कोणतीही चर्चा सभागृहामध्ये होत नाही असंही त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. हा संपूर्ण विषय जर तरचा आहे, गॉसिपचा आहे, याबाबत अधिकृत कुठलीही तक्रार आलेली नाही असं सांगण्यात येतंय. ठाण्यामध्ये या संदर्भातली तक्रार ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीने समोर आणली होती त्यानंतर सुद्धा ती मागे का घेतली गेली असे असेल तर वास्तविकतेत या संदर्भात सुद्धा आपण गृहराज्यमंत्री भोयर यांना विचारलं तर त्यावेळेस त्यांचं असं स्पष्ट मत आहे की पेन ड्राईव्ह हे त्यांनी फक्त सादर केलेलं आहे, ते सभागृहासमोर मांडलेलं नाही.
असं असेल तर पेनड्राईव्ह चेक करणार आहेत का ते?
या सभागृहाच्या अध्यक्षांकडे हे प्रॉपर्टी द्यावी लागते आणि त्यानंतर त्याची तपासणी करावी लागते आणि त्यानंतर त्यावर भाष्य करता येईल. कोणत्याही वस्तूमध्ये नेमकं काय आहे हे फक्त असं उगम बोलता येणार नाही.
नक्कीच,
अर्थात Nana Patole यांनी जे स्वतःचा मुद्दा मांडत आहेत त्यावेळेस मात्र ते सांगतायत की काही संशयित महत्त्वाच्या काही सरकारच्या दस्तावेज जे आहेत ते काही लीक झालेले आहेत का, या अनुषंगाने हा मुद्दा फार चिंतेचा होईल किंवा गंभीर स्वरूपात होईल.
अगदी
पण दुसरा मुद्दा असं उपस्थित होतो की या माध्यमातून अनेक लोक हे प्रशासन असेल किंवा राजकीय नेते असेल यांच्यावर दबाव वाढवून अन्य ब्लॅकमेलिंग करण्यासारखे सुद्धा धंदे करू शकतात, हे नाकारता येत नाही या.
अगदी
त्यामुळेच कदाचित शासन याबाबतचं गंभीर आहे आणि ते निवेदन करेल असं दिसून येतंय. प्रज्ञा.
नक्की शासनानं निवेदन करणं खरं तर गरजेचं असणार आहे. या संदर्भात विजय कुंभारजी तुमच्याकडे येते की मुळात या सगळ्यामध्ये पोलिसांना हे लक्षात येत नाही, अधिकारी वर्गाला हे लक्षात येत नाही की आपण अडकले जातोय, आपला गैरवापर केला जातोय, मग सर्वसामान्यांचं काय? ही बाब गंभीर आहे आणि येत्या काळात घडू नये यासाठी तातडीनं उपाययोजना गरजेच्या आहेत का आणि त्यासाठी काय सरकारनं करणं अपेक्षित आहे?
येतंय की ठाण्यामध्ये तक्रार झाली आणि ती परत घेतली गेली. हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. हे काही कोणीतरी तक्रार करायची आणि परत घ्यायची एवढं सोपी गोष्ट नाही. Nana Patole पेनड्राईव्ह सभागृहामध्ये सादर केलाय. तिसरी गोष्ट, जर शासनाला वाटतं हे कोणीतरी अफवा पसरवतंय तर त्यांच्या संदर्भात शासन का काही करत नाही? आणि चौथी गोष्ट, एकीकडे शासनाचे बनावट आदेश घेऊन कामं केली जातात अशी प्रकरणं उघडकीस येत आहेत, अनेक घोटाळे उघडकीस येत आहेत. अशा वेळेला ते घोटाळे का घडत असावेत हा सामान्य माणसाला प्रश्न आहे. ते घोटाळे आपोआप घडत नाही, काहीतरी कारण आहे, कदाचित पैसा असेल, कदाचित हनी ट्रॅप असेल किंवा आणखी काही असेल. घोटाळे घडतायत म्हणजे काहीतरी घडलंय हे उघड आहे. आणि हे थांबवायचं असेल तर याच्यातले जे तुम्ही एकाला शिक्षा करा, 10 जण मागे जातील.
परंतु शासनाची बदनामी होणार म्हणून कुणालाच शिक्षण करायची नाही. आणि सगळं उलट आता असं म्हणता येईल की या 72 लोकांना किंवा याच्यातल्या काही लोकांना आता कदाचित काही राजकारणी सुद्धा ब्लॅकमेल करत असतील, त्यांच्याकडे नाव आहेत, त्यांना माहिती आहेत कोण आहेत ते, ती नावं जाहीर होऊ नयेत म्हणून म्हणजे ब्लॅकमेलिंग हा काय याच्यामधला महत्वाचा मुद्दा नाही. मुद्दा ज्यांनी केलंय हे आणि हे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्याच्यात काही सनदी अधिकारी असल्याचंही म्हटलं जात आहे. हे काय अगदी अशिक्षित आणि कुठले तरी छोटी कामं करणारे लोक नाहीत जे कुठल्या ना कुठल्या ट्रॅपमध्ये येणे केणे प्रकारे अडकतील.
खरंय.
यांना संपूर्ण आपण काय करतोय आणि त्यामुळे काय घडणार आहे याची कल्पना असतानाही ते ट्रॅपमध्ये अडकलेत. याचा अर्थ ते या सगळ्या गोष्टीला सरावलेले आहेत आणि एकदा सरावला की माणूस थोडासा बेफिकीर होतो आणि त्यातून मग हनी ट्रॅप सारख्या घटना घडत राहतात, असं माझं स्वतःचं मत आहे.
हो.
त्यामुळे शासनाने फार काळ हे प्रकरण दाबून ठेवू नये आणि पटोलेंनी शासनाची जबाबदारी जास्त की आपण लोकांना जास्त जबाबदार आहोत. अगदी आम्हाला त्यांची नावं नकोत, परंतु काय जे घडलंय हे त्यांनी जनतेला सांगितलं पाहिजे. जनतेने सावध कशाच्या आधारावर व्हायचं? विरोधक आणि सत्ताधारी जर सगळंच लपवायला लागले तर जनतेनं कुणाकडे बघायचं? त्यामुळे पटोल्यांनाही माझी विनंती आहे की नावं नकोत, काही नकोत, परंतु काय झालंय हे लोकांच्या समोर आलं पाहिजे आणि ही तुमची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे.
नक्कीच. आणि खोट्या आदेशानं शासनादेश निघणं आणि त्या पद्धतीनं पैशांचं वाटप होणं, एक प्रकारे पैशांची खैरात होतीये, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आहेत, अनेक बाबी आहेत ज्यावरती डोळे झाक होते आणि अशाच काही घटना या हनी ट्रॅपच्या माध्यमातून समोर येऊ शकतात. त्या शासनानं आणाव्यात आणि अर्थातच यावरती कडक निर्बंध लादावेत, जेणेयोगे कोणते अधिकारी सुद्धा हे करण्यासाठी इथून पुढे धजावणार नाहीत, एवढी अपेक्षा आहे. खूप खूप धन्यवाद विजयजी, तुम्ही आमच्याशी बोलात त्यासाठी. त्याच पद्धतीनं प्रांजल, रिझवान आणि सागर आपलेही आभार.